कसं आहे वाईट
कसं आहे कसं आहे डिक्चिंग डिक्चिंग नाद करते का? यावंच लागतं. हॉटेल बाकी
बाकी काय किल्ले लोहगड, किल्ले लोहगड.
किल्ले लोहगड,
हाय गाईस, तर आम्ही चाललोय वडगाव मधून लोहगडला. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की लोहगडला जायचं कसं. तर वडगाव पासून बस घ्यायची, शिवाजीनगरला उतरायचं, शिवाजीनगरहून उतरून
नाद करते का? यावंच लागतं. या पोरीचं काही पण ऐकू नका माझं ऐका.
स्टेशनला यायचं, रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशन लोणावळ्याची बस पकडायची, ट्रेन ट्रेन पकडायची, ट्रेन लोणावळ्याची ट्रेन पकडायची, त्या ट्रेन मध्ये उतरायचं मळवलीला.
वाव, रेल्वे स्टेशनला बस पकडायची.
मळवली पासून जरासं काय पाच सहा किलोमीटर आपल्याला चालत जावं लागणार आहे. आणि तो चालत ओ चल
नाही,
हो लागणार आहे.
आणि तो चालत जाण्याचा प्रवास आज आम्ही तुम्हाला शेअर करणार आहोत.
ए सगळ्यांमध्ये मी गोरा दिसतोय यो.
तर आमच्यासोबत बने रहिए.
जुडे रहिए, सतर्क रहिए.
बघा मित्रांनो, सगळ्यांमध्ये मी गोरा आहे म्हणून मला सब
आणि मी सगळ्यात जास्त गोरी आहे, सगळ्यात
काळी आहे.
नाही सर, सगळ्यात छोटी आमच्यात.
जास्त गोरी आहे, पण सध्या अशा काही सिच्युएशन आल्या ज्यामुळे मी काळी झाली आहे.
टॅन झाले, टॅन झाले, टॅन झाले, करपटले फक्त उन्हात.
मी काय सांगितलं, खोटं इन्फॉर्मेशन द्यायची.
भाई अक्कल ती.
लागतंय.
ए माणूस कसं बोल भाई, प्रत्येक पावसात
किल्ले लोहगड.
तुला लय वेळा प्रतीक्षा करावं लागतं त्यांची.
गाईज तर नमस्कार गाईज, आम्ही आलेलो आहोत लोहगडला.
नमस्कार झाला भरपूर वेळा.
नमस्कार झाला भरपूर वेळा, पण आता अजून एक वेळेस तुम्हाला
मला पण घ्या ब्लॉग मध्ये.
ये
नमस्कार. पण कसं आहे माहिती का, आम्ही गेलेलो मागं भाजे, कुठे रे भाजे ना,
भाजे धबधबा
आम्ही
भाजे धबधब्याला गेलेलो.
बदबदा,
भाजी वॉटरफॉलला गेलेलो आम्ही.
बद
भाजे
आणि
ए इंग्लिश सर, मराठी मराठी.
बदबदा, भाजे बदबदा.
हा, बदबद्याला गेलेलो आम्ही आणि बदबद्याला मी सगळ्यात पहिले भिजलो.
हा भिजलो. आणि एक मोठी गोष्ट, आमचा माणूस एक पडला धबधब्यात.
ए ब्लॉग खोलून बघू, ब्लॉग खोलून
डब्यात घसर बदबद्यात सांडला सांडला बदबद्यात सांडला.
चांगला चांगला म्हणजे चांगला टेनिसच्या बॉल सारखा
आणि तो असा सांडलाय, सावरूच शकला नाही अजून.
एकदम बेकार. कसं वैशू, वैशी इकडे वैशू, कसं वाटतंय तुला?
बोल की
मला
फिरायला आलो होतो.
थांब थांब थांब, कसं वाटतंय तुला?
फार छान वाटतंय, मला फार छान वाटतंय. मी मान्य आहे मला, मी पडले, मान्य आहे मला, पडले, पण एवढ्या सगळ्यांमध्ये कोणी पडलं का विचारा.
आठवणीत राहील ना भाजे धबधबा.
आले आले,
मी फक्त मी पडले.
युनिक युनिक गर्ल आहे, युनिक.
लावतो तुला नंतर.
म्हणजे देव माझ्या पाठीशी आहे.
नाही नाही हो दादा, हो दादा, तुमचं ऐकावं लागतं, तुमचं ऐकणं गेलेलं आम्हाला.
आता तू सरक, देव माझ्या पाठीशी, मला जाऊ दे.
लोहगड किल्ल्याचा घाट चालू झालाय. घाट नाही म्हणजे आम्ही चालत आलोय पूर्ण ट्रेनपासून. एक धबधबा लागला, भाजी धबधबा. त्यानंतर आता हा रस्ता हा रस्ता दाखवतो.
जायचं का?
ए लोहगड करू आधी.
दुसरा धबधबा.
गाईज, मित्रांनो, कसलं वाटतंय. मेन रस्ता सोडून आम्ही जंगलात आलोय. झिरली झिरली. आलो आलो लोहगड. लोहगड. किल्ला चालू झाला. ऐ
कोण का एक मिनिट.
कसा म्हणजे ब्लिंक ब्लिंक होत असेल ना. लोहगडला आलो. पायऱ्यांवर धबधबा, पायऱ्यांवर धबधबा, पायऱ्यांवर धबधबा.
महाराष्ट्राचे सुफलित संचित सह्याद्रीचे
पण आलो आता महादरवाजाला. महादरवाजा खायला असतं शंभर टक्के दिलं असतं. आहे का काय?
महान मंदिर महाराष्ट्र.
बेकार गार लागतंय.
सुफलित संचित सह्याद्रीचे.
संपली संपली, गारटली.
पूर्ण दिसतंय का बघा काय पुढचं.
तिघं खालीच गेले डायरेक्ट, आलेच नाही वरती. जिद्द पाहिजे जिद्द फिरायला. आयरा गेऱ्यांचं काम नाही, मर्दाचं काय झालं मर्दाचं. बरं पावसात मयुरी कसं वाटतंय?
भरलं पण जिरली आमची. नाही, किल्ला खूप मस्त आहे, पण ना वरती गेले की एवढी एवढी धुकं आहेत. बसतात. आम्ही आलोय जीन्स घालून, पूर्ण जीन्स आकडली आणि
हाडाचे ट्रेकर.
पाण्याने असं जड झाली.
धुकं.